ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे खूप वेळा असे काही लोक येतात, महिला येतात की त्यांना एक आजार असतो, मानसिक आजार असतो आणि खूप वेळा त्यांचं म्हणणं असतं की आम्हाला कुणीतरी करणी केली, जादूटोणा केलाय वगैरे असलं काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेलं असतं. पण खरं पाहिलं तर बऱ्याच वेळेस काय असतं की ही मानसिक आजार असतो. त्यांना वाटतं की अंगावर आमच्या काहीतरी केलं म्हणून माझं अंग दुखतं, दवाखान्यात गेलं तर रिपोर्ट नॉर्मल निघतात, मग हे काहीतरी बाधाच केली आपल्याला, कुणीतरी जादूटोणाच केलाय, करणीच केली वगैरे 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 येतं त्यांच्या मनामध्ये. आणि मग आमच्यासारखे कोणीतरी महाराज गाठतात, मग ते सांगतात की काहीतरी तुम्हाला ह्याने केलं, त्याने केलं. आता मी सांगत नाही, ही विषय वेगळा आहे, मी तशा गोष्टीत बोलत नाही कुठलं तुम्हाला हेच केलं, जादूच केला, टोनाच केला, असलं काही बोलत नाही मी. कारण विनाकारण दुश्मनी लावणं मला काही आवडत नाही. तुमच्या शेजाऱ्यानेच केलं, तुमच्या नातलगानंच केलं, काहीतरी केलं वगैरे वगैरे चाललेलं असतं. पण वास्तविक पाहता असं काही नसतं, लक्षात घ्या. हे एक मानसिक आजार असतो आणि मानसिक आजार असतो तो का आपण सतत एखाद्या गोष्टीवर विचार करत गेलो, एखादी गोष्ट आपल्या मनाला लागली अथवा आपल्या मनाविरुद्ध जर होत असेल, घरातील व्यक्ती आपल्या मनाविरुद्ध वागत असतील तर आपल्याला हा आजार जडतो. आणि हा आजार जडल्यानंतर आपल्या मनामध्ये सतत विचार येतात, मग काही ना काही चालूच राहतं, मग आपल्या मेंदूला ऑक्सिजन कमी पडतो. मग कमी पडलं की मग बऱ्याच गोष्टी प्रॉब्लेम येतो. मग ते माणसं मग आपलं अंगच दुखतं, माझं बरगडच दुखायलं, माझं कमरडच गेलं, काम करावंसं वाटत नाही वगैरे वगैरे, आळसावलेलं असतं, सुस्ती चढते, कुठल्या कामात लक्ष लागत नाही, सतत डोकं दुखतं वगैरे अशा प्रकार होतात. आणि डॉक्टरला दाखवलं तर त्याच्यात काही दिसत नाही, निघत नाही. पण हे एक मनाचा आजार असतो. आणि मनाच्या आजारासाठी मी प्रत्येक वेळेस सांगतो की तुम्ही देवामध्ये लक्ष घाला, देवपूजेमध्ये लक्ष घाला, मंत्र जप करत जा, व्यायाम करत जा, ध्यानधारणा करत जा, अशा गोष्टी सांगतो. पण लोकांना त्याचा म्हणजे विश्वास वाटत नाही अशा गोष्टीचा.
जप म्हटलं की त्यांच्या जीवावर येतं. तर मला वाटलं की आपण आता काय करावं, अशा लोकांना बऱ्याच वेळेस काय म्हणतात, तुम्ही महाराज सांगत नाहीत काही तसं जादूटोण्याचं काही तसं हे केलं तसं. तर खूप वेळा ते तसं नसतं ना, ते एक मनाचा आजार आहे, मानसिक आजार आहे. मन जर आपलं शुद्ध नसेल, मनामध्ये सतत विचार येत असतील, वाईट विचार येत असतील, तर ह्या अशा गोष्टी होतात. कितीही वेळेस मी बऱ्याच जणाला सांगतो की तुम्ही मन तुमचं प्रसन्न ठेवा, आनंदी ठेवा, डोक्यात विनाकारण विचार करत जाऊ नका, कुठल्याही गोष्टीचा बारीक बारीक गोष्टीचा विचार करत जाऊ नका. पण लोकांच्या लक्षातच येत नाही. खूप वेळा तेच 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 सांगतात आणि काय होतं, माझं पण डोकं दुखवतात आणि त्यांचं बी दुखतं. विश्वास बी दाखवतात आणि विश्वास नसल्यासारखं बी वागतात. मग काय म्हटलं की त्याच्या मागचे शास्त्रीय कारण मला वाटलं की आता तुम्हाला मी काही जणांचं वाटतं की ही आता वयस्कर ह्यांना काय त्यातलं कळतं आहे, डॉक्टरचे बोलते, डॉक्टरचे मानसिक आजार झाला, तुम्ही उपचार करा अथवा ध्यानधारणा करा असं बोलतेत काहीतरी. मग ते त्यांना खरं वाटत नाहीत काही जणांना. खूप लोकांना काही गोष्टी खरं वाटत नाहीत मी बोललेल्या. तसं जाणवतं, विश्वास दाखवतात पण ते करायचं तेच करतात. म्हणून मी एक ठरवलं की आज एक शास्त्रीय कारण काय असतं, म्हणजे खरंच का ही आहे का, खरंच आपल्या शरीरामध्ये अशा गोष्टी घडतात का, याविषयी मी एक ठरवलं की एक लेख आहे आणि मी लेख म्हणजे तुम्हाला ते त्याचे शास्त्रीय कारणं काय ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ते मी बोलणार नाही, तुम्हाला ते वाचायला लावणार. मी पण वाचतो तुमच्याबरोबर आणि तुम्ही बी वाचा. हां, तर मी तुम्हाला तो लेख पुढे आपल्या व्हिडिओच्या पुढे मी लेख टाकतोय तो, आणि लेख वाचा. त्या शास्त्रीय कारणं व्यवस्थित दिलेले आहेत, ते तुम्ही वाचावेत, म्हणजे तुमच्या बी लक्षात येईल की ही खरंच आहे. ही मानसिक आजार, मनाचा आजार हा एक गोष्टी खरी आहे. ती जादूटोणा ह्या काही गोष्टी नसतात. आपल्याला जे अमुक केलं तमुक केलं ही काही एवढं खरं नसतं. हे तुमच्या लक्षात यावं याकरता मी पण वाचतो आणि तुम्हीही वाचा माझ्याबरोबर समजा. तर चला तर आपण काय करूया, तो लेख पाहूया. आणि तुम्हाला जाता जाता सांगतो की मी तुम्हाला जर औषध उपचार करायचे नसतील, डॉक्टराकडून काही गोळ्या औषध असतात त्यावर, पण ते जर करायचे नसतील तुम्हाला, तर मी एक सांगतो की तुम्ही नामस्मरण करा, देवामध्ये लक्ष घाला थोडंसं. देवदेव करा, म्हणजे अंधश्रद्धा करू नका, श्रद्धा ठेवा, देवावर विश्वास ठेवा. देवाने शरीर दिलेलं आहे आणि तोच दुरुस्त करू शकतो, एवढं एक लक्षात ठेवा. आणि देवावर विश्वास ठेवत ठेवत त्याचं नामस्मरण करावं, जप मंत्र करावेत, ह्या गोष्टीनं सुद्धा आपला मानसिक आजार बरा होतो.
मनाला बरं वाटतं. मनाला बरं वाटलं की आपलं शरीर काम चांगल्या प्रकारे करतं. आणि मनाला जर बरं नाही वाटलं तर आपलं मन थकतं बी आणि शरीर थकतं बी, ह्या गोष्टी होतात. त्यासाठी लेख तर वाचणारच आहोत आपण पुढे, परंतु मी सांगतोय ते बी करा की मंत्र जप करायचा बघा तुम्ही, आणि ध्यान धारणा, असं दीर्घश्वास असा प्रकार हे आपले. आणि त्याच्याबद्दल तुम्हाला जर काही हवं असेल, तुमचं मन व्यवस्थित प्रसन्न व्हावं त्यासाठी माझ्या ऑडिओ आहेत, ते ऑडिओ पण ऐकायला मी पाठवेन. तुम्ही मला व्हॉट्सअपला तसं सांगा, मी तुम्हाला पाठवील ते ऑडिओ पण. तोपर्यंत आपण लेख वाचून घेऊया, समजून घेऊया तो काय प्रकार आहे, खरंच का ते मानसिक आजार असतो, मनाचा आजार असतो का ती जादूटोणा असतं, हे तुम्हाला हे लेख वाचल्यानंतर कळणारच आहे. तर चला तर ऐकूया.